वर्णो महिमा ऐसा नाही मज वाचा, न बोलावे साचा पार तुझा. ठाईचे हे काय ठेविली चरणी, आता ओवाळुनी काय सांडू. नाही भाव ऐसा करू तुझी सेवा, जीवा वाहू देवा तोही तुझा. मज माझे काही न दिसते पाहता, जे तुझ अनंता अर्पावे. तुका म्हणे आता नाही मज थार, तुझे उपकार फेडावया. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज देवाजवळ बोलताना अभंगात म्हणतात की देवा, तुझा महिमा वर्णन करू शकेल अशी माझी वाणी समर्थ नाही आणि तुझ्या स्वरूपाचा अंतपार माझ्या वाणीला सांगता येणार नाही. देवा, तुझ्या चरणावरती तर मी आधीच माझा देह उवाळून टाकलेला आहे, आता तुझ्यावरती मी काय उवाळून टाकू? देवा, माझा भक्तिभाव असाही नाही की मी तुमची सेवा करू शकेल आणि तुमच्यावरून जीव ओवाळून टाकावा तर तोही मुळात तुमचाच आहे. देवा, पाहायला गेले तर माझ्याकडं काहीच नाही जे तुम्हाला मी अर्पण करावे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुझे उपकार फेडण्याकरिता माझ्याकडे काहीच नाही. रामकृष्ण हरी.